जय शिवराय मित्रांनो, तर मेडामध्ये किंवा कुसुम सोलारची जी वेबसाईट होती तर या वेबसाईटवरती अर्ज केलेले शेतकरी तसेच महावितरण विभागामध्ये solar पंपासाठी अर्ज केलेले शेतकरी, तर मेडा आणि महावितरण या दोन्ही विभागामध्ये magel tyala solar कृषी पंप ही योजना येण्याच्या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांचे अर्ज जे आहेत तर ते आता magel tyala solar कृषी पंप या योजनेमध्ये आता कन्वर्ट झालेले आहेत. मागील आपण व्हिडिओमध्ये बघितले होते की त्या शेतकऱ्यांना जो आहे तर तो नवीन एम के I D देण्यात येणार आहे. तर आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचे जे आपण स्क्रीनवर बघू शकता की एस एम एस जे आहे तर ते प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये त्यांना भरवायची किती रक्कम आहे तर ती देखील पंप कॅपॅसिटीनुसार दाखवण्यात आलेली. तर यानंतर आपल्याला हा समोर दिसत असलेला थंबनेलचा व्हिडिओ बघायचा आहे, कारण पेमेंट कशा प्रकारे करायचे संपूर्ण माहिती त्यामध्ये दिलेली आहे. त्याआधी आता यामध्ये बराच सारा फ्रॉड आहे, तर त्यामुळे आपण आपला अर्ज व्यवस्थित पद्धतीने कन्वर्ट झालेला आहे की नाही हे बघण्यासाठी magel tyala solar कृषी पंपच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. तर जशा स्टेप आपल्याला सांगत आहे व्हिडिओमध्ये त्याचप्रकारे आपण देखील आपल्या अर्जाची स्थिती जी आहे तर ती बघू शकता. त्यानंतरच पेमेंट करा. आता बऱ्याच साऱ्या न्यूजपेपरला देखील बातमी येत आहेत की शेतकऱ्यांकडून solar पंपाच्या नावाखाली जे पेमेंट आहे तर ते करून घेतलं जात आहे, पंप इन्स्टॉलेशन वगैरे होत नाही आणि जे वेबसाईट आहे तर ते सर्व फ्रॉड आहेत. त्यामुळे एकदा आपण आपल्या अर्जाची स्थिती स्वतः बघून घ्या, खात्री करून घ्या की आपण योग्य ठिकाणी पेमेंट करत आहोत का. तर त्यासाठी आपल्याला magel tyala solar pump या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. ते आपल्याला एस एम एसमध्ये देखील देण्यात आले असेल तरी देखील आपल्याला गुगल किंवा क्रोमवरती जाऊन सर्च करून आपण वेबसाईटवरती या. त्यानंतर इथे बेनिफिशरी सर्व्हिसेस यावरती आपण नवीन अर्ज देखील करू शकता. त्याचबरोबर आपला बेनिफिशरी स्टेटस बघण्यासाठी यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो एम के I D किंवा जो आपला एम एस आय डी आला असेल, काही शेतकऱ्यांना एम के I D आला असेल तर तो या ठिकाणी टाकायचा आहे. संपूर्ण आकडे जे आहे तर ते म्हणजे नंबर जो असेल तर तो व्यवस्थित पद्धतीने टाका. एम के हे कॅपिटलमध्ये आहे. बरेच सारे शेतकरी एम कॅपिटल झाल्याच्या नंतर की हा स्मॉलमध्ये टाईप करतात, त्यामुळे त्यांच्या अर्जाची जी स्थिती आहे तर या ठिकाणी दिसत नाही. तर आपल्या अर्जाचा जो नंबर असेल तर आपण या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने टाईप करून सर्च ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर आपला महावितरणाचा अर्ज असो किंवा मेडा किंवा कुसुम वेबसाईटवरती केलेला अर्ज असो तर तो अशा प्रकारे कन्वर्ट झालेला आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. जर नाही दिसला तर एम के I D एकदा पुन्हा चेक करा. जर नसेल तर त्या एस एम एसमध्ये आलेल्या लिंकवरती जाऊन पेमेंट करू नका. तर अशा प्रकारे इथं आल्यावरती आपला किती एच पीचा पंप होता, अर्ज केव्हा केला होता आणि आपल्याला किती पैसे भरायचे सर्व या ठिकाणी माहिती आलेली. तर यामध्ये आपल्याला खाली काही माहिती देखील देण्यात आली आहे. यानंतर प्रोसीड टू पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करून आपलं जे पेमेंट आहे किंवा जो भरणा आहे साधारण तीन एच पीसाठी बावीस हजार सातशे किंवा नऊशे रुपये असा आलेला असेल, पाच एच पीसाठी तीस हजार प्लस असेल, साडेसात एच पीसाठी ज्या शेतकऱ्यांनी जे पंप सिलेक्ट केले असेल एच पीनुसार तर ते पेमेंट वाढणार आहे. त्यामध्ये जी एस टी किती लागलेलं आहे तर त्याची देखील या ठिकाणी माहिती. तर प्रोसीड टू पेमेंट करून आपण solar पंपाचं जे पेमेंट आहे तर ते करू शकता. तर आपण फोनपेद्वारे किंवा यू पी आय डीद्वारे देखील पेमेंट करू शकता. तर या ठिकाणी बघू शकता पंपाची किंमत किती आहे, त्यावरती जी एस टी किती आहे आणि आपल्याला जी उर्वरित रक्कम भरायची आहे दहा टक्के शेतकऱ्यांना, कॅटेगरीमध्ये असेल तर पाच टक्के, तर त्या ठिकाणी फिल करण्यासाठी आली. तर I ॲग्रीवर क्लिक करून पे नाव म्हणून आपला U P I I D टाकून पे करू शकता. यू पी आयद्वारे कशा प्रकारे पेमेंट करायचं याच्याविषयीची जे थंबनेल मी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवली होती तर त्याची डिस्क्रिप्शनमध्ये तसेच वरती आय बटनमध्ये लिंक देण्यात आली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण तो व्हिडिओ संपूर्ण बघू शकता. अशाच प्रकारे दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.